आमच्या शेतामध्ये कुत्रं पाळलं होतं, त्यांनी भाकरीचं टोपलं घेऊन पळालं, त्याच्यामुळे तो काही मालक होत नाहीये. भाकरी ज्यावेळेस त्याच्याकडची संपेल तेव्हा ती जे टोपलं त्याला म्हणजे आमच्याकडेच येणार आहे असं मी म्हणेल.
शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा केला जातोय. मात्र शिवसेनेचे ज्याप्रमाणे दोन दसरा मेळावे साजरे केले जात आहेत, गेल्या 2 वर्षापासून वर्धापन दिनही दोन साजरे केले जात आहेत. मात्र सामान्य शिवसैनिक प्रचंड पेटलेला आहे. नुकतंच लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये त्यांनी दाखवून दिलं, Uddhav Thackeray गटाचे तब्बल 9 उमेदवार खासदार म्हणून निवडून आले. एकंदरीत या संपूर्ण पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्या Ayodhya Paul आहे, शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या, काय सांगणार? आपण पाहतोय शिवसेनेची दोन शकलं झालेली आहे. हे संपूर्ण चित्र पाहून काय वाटतं नेमकं तुम्हाला?
खरं तर सगळ्यात पहिलं मी महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना ज्यांनी सत्तेला लाथाडलं, अंगावरती केसेस, हल्ले, शिवीगाळ सगळं काही सहन करून आदरणीय उद्धव साहेबांसोबत जे राहिलेले कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहेत त्या सगळ्या शिवसैनिकांना मी 58व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देते. आणि जसं तुम्ही म्हणालात की दोन शिवसेना आहेत म्हणून, हे बघा मी शेतकरी आहे त्याच्यामुळे मी उदाहरणही शेतकऱ्याच्याच पद्धतीने देणार. आमच्या शेतामध्ये कुत्रं पाळलं होतं, त्यांनी भाकरीचं टोपलं घेऊन पळालं, त्याच्यामुळे तो काही मालक होत नाहीये. भाकरी ज्यावेळेस त्याच्याकडची संपेल तेव्हा ती जे टोपलं त्याला म्हणजे आमच्याकडेच येणार आहे असं मी म्हणेल. आणि राहिला प्रश्न आता जोपर्यंत सत्ता आहे आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब जेव्हा जे स्वतःला स्वयंघोषित एवढा मोठा पक्ष समजतो, ज्या पक्षाला जेव्हा आदरणीय उद्धव साहेब सोबत होते त्यावेळेला त्यांची सत्ता कशा पद्धतीने आली होती आणि आज उद्धव साहेब त्यांच्यासोबत नाही आहेत तर त्यांना डबल अंकी सुद्धा त्यांना नंबर मिळालेला नाही, त्यांना 9 वरती समाधान म्हणून घ्यायला लागलं. तर ही ताकद आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये Uddhav Thackeray या नावाची, या व्यक्तीची. आणि जसं ज्या पद्धतीनं आम्हाला चिन्ह नवीन मिळालेलं होतं, चिन्ह नवीन असून सुद्धा म्हणजे बऱ्याचदा गावखेड्यामध्ये थोडं वयस्कर माणसांमध्ये कन्फ्युजन झालं की बाण म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे ठाकरे, तर हे अशा पद्धतीचं ते कन्फ्युजन झालं म्हणून त्यांच्या वाट्यात त्या सीटा गेल्या. तसं ते त्याही आमच्याच आहेत. आणि तुम्ही आता म्हणालात की 9 सीटा आल्या आहेत म्हणून, तर मी आपल्या माध्यमातून तमाम देशाला आणि महाराष्ट्राला सांगू इच्छिते की आमच्या 10 सीट आलेल्या आहेत, तेही नवीन चिन्ह असून सुद्धा. आणि अजूनही आम्ही आता पुन्हा जोमानी कामाला लागलेलो आहोत आणि विधानसभेचा तुम्हाला याच्यापेक्षा अजून खूप छान रिझल्ट येईल आणि पुन्हा एकदा आदरणीय उद्धव साहेब हे मुख्यमंत्री झालेले असतील.
नक्कीच, पण आपण पाहिलं तर उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड गडबड गोंधळ झालेला आहे. अजूनही त्या निकालाबाबत अस्पष्टता असल्याचं दिसून येते. एकीकडे आहेत अमोल कीर्तीकर, गजानन कीर्तीकर यांचे पुत्र, अगदी निवडणुकीच्या दिवशीच खुद्द जे आहे त्यांच्या वडिलांनीच त्यांना आशीर्वाद दिले होते विजयी भव म्हणून. मात्र कुठेतरी आपण पाहिलं जे आहेत एकीकडे रवींद्र वायकर ते देखील आहेत की ते म्हणतात आम्ही विजयी झालेलो आहोत. मात्र त्यांनी देखील एक मुलाखत दिली होती, तेव्हा म्हटलेलं होतं की कोणत्याही जे आहे शिवसैनिकावर अशी वेळ येऊ नये. हे संपूर्ण चित्र पाहून काय वाटतं तुम्हाला?
2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद होती ज्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा आलेला होतात, तेव्हा आदरणीय अनिल परब साहेबांनी फार छान एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. 19व्या राऊंड नंतर फार नंतर काही मतमोजणी म्हणजे किती झाले राऊंड आणि कोणाला किती मतं पडले हे डिक्लेअर केलंच नाही. त्यातल्या त्यात जर तुम्ही ऑलरेडी जे बॅलेट पेपर होते तर ते बॅलेट पेपरवरती जे तुम्ही ऑलरेडी म्हणजे लीड ही अमोल कीर्तीकर या उमेदवाराला दिलेली होती, त्याच्यानंतर तुम्ही जे बाकीचे मतं नंतर जेव्हा फेर मतमोजणी करायला लावली त्याच्यामध्ये तुम्ही बाद केला. त्याच्यानंतर जिथे जो मोबाईल वापरला गेला तो मोबाईल, याच्याशिवाय जे CCTV footages आहेत, हे सगळ्या तुम्ही गोष्टी ज्या महाराष्ट्राला ज्या पुरवत नाहीत किंवा जे आमच्याकडनं जी मागणी केलेली जाते ते आम्हाला तुम्ही म्हणजे पुरवत नाहीयेत, याच्यामधूनच तुमचा थोतांडपणा आणि तुमचा खोटारडेपणा आणि तुमची चोरी, हो मी चोरीच म्हणेल, तुमची चोरी उघडी पडतीये, एवढंच मी तुम्हाला म्हणेल.
नक्कीच, अगदी शेवटचा प्रश्न आहे, पुन्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आहे. Narendra Modi येतात, अमित शहा येतात आणि त्यानंतर संपूर्ण भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल, शिवसेना ठाकरे गटाला नकली शिवसेना असं म्हणून संबोधते. काय वाटतं मग, हे आता 58वा वर्धापन दिन एक लेगसी असते, तो साजरा केला जातोय आणि त्या उपरच जे आहे समोरून जे आहे नकली शिवसेना असा उल्लेख केला जातो.
मी तर खरं तर ना मी तमाम शिवसैनिकांची माफी मागून एक वाक्य म्हणू इच्छिते इथे, ते म्हणजे मी तर म्हणेल की विधानसभेच्या वेळेस हे Narendra Modi जी सारखे सारखे महाराष्ट्रात यावे आणि सारखं सारखं त्यांनी नकली शिवसेना म्हणावं, कारण तर महाराष्ट्रामध्येच नव्हे देशात जेवढे सगळे शिवसैनिक आहेत त्यांच्यासाठी शिवसेना आणि ठाकरे मातोश्री हा फार संवेदनशील विषय आहे. मग तुम्ही इकडे येऊन आमचे प्रत्येक वेळेला 50,000 तरी मतं तुम्ही वाढवताय, तर मी तर म्हणेल की मोदीजी तुम्ही प्रत्येक वेळेस या आणि नकली शिवसेना म्हणा आणि आमचे आमदार तुम्ही विजय करून जा.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या होत्या Ayodhya Paul, त्यांनी या संपूर्ण घडामोडींवर भाष्य केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय की शिवसैनिक षण्मुखानंद सभागृहाबाहेर जमलेले आहेत. या ठिकाणची प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. कॅमेरामॅन अवधेश कोरीसह मुक्ता लोंढे, माय महानगर, मुंबई.